अरे बाळा, मस्ती नाही करायची. इकडं आले खाली, आला आहे बाळा खाली.
अगं आले खाली.
आणि इकडे खेळती. आला पाहिजे इकडे.
हे शर्ट काय कधी घालायचं आता? काय
इकडे कसं खेळतोय? काय आलं इकडे पाय, इकडे कुठं चालला असं पडशीन तेव्हा. आणि तिकडे गेली पाय.
दीदी, तुझा कसा नाही दुखत का वरडून? नुसती वरडत ती.
पूर्ण पसारा झालाय. लाईट लावा, अंधार पडला. थांबती, अरे थांबती, काय थांबती? हा
पैसे दे.
पाव आले, आले बाहेर. बाळा सोम दाखवतो. पाव आले, पाव गेले, गेले का पाव आले गेले. चला आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे म्हणजे संध्याकाळचे पावणे सहा वाजले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा ब्लॉग लवकर सुरू करतोय. तर शिवम अन्वीची मस्ती तुम्हाला दाखवतो थोडक्यात. अन्वी इथे खेळते आता सध्या. तर शिवम खूप त्रास देत होता अन्वीला. पकड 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 तिला, पकड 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 पकड, हा पकड तिला. हा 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 अरे अरे टाक डब्यात टाक, कचरा डब्यात टाक, डब्बा कचरा डब्यात टाक. हुशार आहे आमचा बाळ्या. कचरा डब्यात हा दे टाकून. हम्म हुशार. झाकण लावून घे. हम्म ठेव, चल. हा धर, पकड पकड आणि पकड. पळाली पळाली. तो फुल कचरा झाला होता, झाडून घ्यायचं काम चालू होतं.
माझं दाखवायचं तुम्हाला सांगेल, मला व्हिडिओ घ्यायचा नाही, अजिबात घ्यायचं नाही.
क्यों गुस्सा हो रही है?
किंवा मला आवडत नाही,
क्यों आवडता नाही?
नाही आवडत. असे टाके गाव नाही घ्यायचे मला.
तर तुला नवीन गाऊन येणार आहे उद्या.
काय नाही घ्यायचे मला, गाव नाही घ्यायचे नाही मला व्हिडिओ घ्यायचे.
पाणी. तर मित्रांनो आमचे जोरदार भांडणं झाले. तर गाऊन घ्यायचे, तर गाऊन फाटून गेले चारी पण. तर नवीन गाऊन ऑर्डर करावा का ऑफलाईनमध्ये आणावं ते समजत नाही. तर ऑफलाईनच घेऊन येतो. दोन दीडशे दीडशे दीडशेवाले तीनशे रुपयाचे दोन घेऊन येतो.
पन्नास वाले आणा ना, दीडशे वाले काय सांगायचे
पन्नासला नाही भेटत ना, पन्नासला कोणी देतं का आजकाल? अरे भाजीवाले कुठे निघाले भाजी आणायला?
पावसा पाण्यात.
पाऊस पाण्यात चालला का भाजी आणायला?
भाजी आणायला चालला ते.
पाऊस आहे.
कोणती भाजी आणली बाळा? कोणकोणती भाजी?
पाऊस पाण्यात चालला का भाजी आणायला?
अन्वीचं पोट राहिलं वाटतं. राहिलं का? आता भूक लागली असेल ना? काय खायचं आता? के बनाना खाती का?
बनाना खाती?
बनाना नाही लागत तिला.
बिस्किट द्या ना मग.
बिस्किट तीन खाल्ले होते ओरिओ, एकच बिस्किट पुढं आलं. ते शुगर बिस्किट संपले का?
आहेत ना.
दे ना मग ते,
विचार खायचे का?
मी खाईन ना, तिने खाल्लं ते.
एकच पुढे राहिलेलं आहे, तुम्हाला नाही भेटणार. आदळत आदळत नेसलेलं.
हा का? छान आहे ते बिस्किट, मस्त लागते एकदम. खोबऱ्याचे कोकोनटचे, कोकोनट बिस्किट आहे ते.
मी आता झाडले, राडा नाही खाल्लं, सारखं खाऊ राहिले.
कुठं सारखं खाऊ राहिलं?
ठोस खाले, बनाना खाला, फरसाण खाल्लं, मी सारखंच खाऊ राहिले लहान पोरासारखे.
हां,
डेग वाढणार नाही तर ते काय कमी होणार आहे का?
डेक कमी होणार आहे जो आता जिम लावणार मी उद्या.
जिमला म्हणजे गाडीवर बसून नुसतं फिरत राहायचं वाऱ्या खात.
भंगार भंगार दिसतो का मी तुला?
भंगार काय? भंगारच आहे. काही कामाचं भंगारवालेच कोणी समजत तुम्हाला तुमच्या दुकानात.
किराणा कि भंगार विकायला काय? हा
सांडवायचं नाही, कण सुद्धा दिसला नाही.
हे बा बाळा इकडे भाजी कुरायला दे.
काय आणून लागत आहे का?
आणि शुगर बिस्किट खायचं का? दर दर ते फरक काय वर करू राहिला? दर दर छान आहे, मस्त आहे, मी खा बाळा. घे तुला बिस्किट, तिला नाही खायचं, घे. दाखव, मीच खातो. तुम्हाला नाही भुका लागले. तर मित्रांनो इथं आपलं यूट्यूब सर्च करा, channel name Shivam and Anvi, please subscribe bell icon. अजून झाडून नाही झालं का?
आता हॉलमध्ये झाडला, तर इकडे किचन मध्ये आले झाडायला. सारं झाडायला
हां का? सारं झाडं लागतं का?
का तुमच्या वाले एकच काम आहे का दिवसभर?
मला काय एक काम राहतं का?
काय काम करू राहिले तुम्ही? घरी तर बसले.
अरे आज पाऊस येणार होता म्हणून मला घरी बसलो लागलो.
काही नाही का सांग.
हा ना. ए ऐ दिलं पाडून या बाळा पोरीने.
ते काय करणार आहे बघा.
हे आणि पाडलं ना.
ते काय तुझ्या वाटत राहते काय ते तू
तू काय हे आणीच त्याची पिशवी हिसकत होती का का? आणि जाऊन दे बाळा, पाडला डोक्यावर तू. अरे लाग लागलं बाळाला, कुठं लागलं? हम्म बसा. हा
खाल्लं का पितरी बिस्किट?
नाही खाल्लं,
मला माहिती ते खाणार नाही, पण तुमचं लय राहते.
मीच खाल्लं. बिस्किट खातो बाळा? नाही. आणि काय करते तिकडं?
हम्म ते नको जोडू का तुडं.
ऑफर होते का? पिठाला ऑफर होती का?
वापर नव्हते रे, आणायचंच होतं ना, पीठ संपणारच होतं ना.
मग समजा नाही, दोन मागवले म्हणून तुला ऑफर होती तुम्हाला.
वापर नव्हते, एकशे नव्याण्णव रुपयाला होते आणि मग पन्नास रुपये पॉईंट होते ना रिलायन्सचे, ते कमी करून तीनशे चौऱ्याऐंशीमध्ये मागवले.
पॉईंट काय काय
पॉईंट भेटते ना तिथं. शॉपिंग केली का शंभर रुपयाला एक रुपया राहतो.
काय शॉपिंग केलं?
रिलायन्स मॉलमध्ये कोणती पण शॉपिंग केली ना आपल्याला पॉईंट भेटत आहे, एक रुपये दोन रुपये. मग ते पन्नास रुपये झाले होते माझे टोटल, ते पन्नास लेस झाले.
कधी शॉपिंग केलं? सब्जी घेऊन आला. सब्जी काय काय घेऊन आला?
सब्जीवाले
काय सब्जी? कुठे सब्जी?
सब्जी घेऊन आलाय तो.
हा सब्जीवाले.
सब्जी
फ्रॉक नाही ठेव- ही फ्रॉक फाटली ना, ती काय घालती? बारीक झाली, येत नाही तुला ती फाटली बघ.
ते बाय सब्जीच एकू राहिला अजून.
सब्जीवाले
भाजी भाजीवाले सब्जी सब्जी कोणती सब्जी मला दे, कोणती सब्जी आहे?
भाजीवाले सब्जी भाजी सब्जी सब्जी मार्केटला चाललंय.
मेथीची दे, मेथीची भाजी दे. हां मेथी दे. हां पैसे दर, पैसे. हां पैसे दर, पैसे.
हॅलो
हां पैसे पैसे देऊ का? कोथिंबीर दे, कोथिंबीर. बटाटे दे, बटाटे. बटाटे नाही का?
नाही म्हणा, सब्जी फक्त सब्जी.
बटे कोणती सब्जी आहे?
हा सब्जी.
पालक भाजी दे, पालक दे, पालक. हम्म पालक भाजी सब्जी. हां ए तू का आला पाहिजे सगळा तोंडात. तर आज रविवार आहे, तेवीस तारीख. आज तर मी दिवाबत्ती नाही केली देवाला,
दिवाबत्ती सकाळी केली होती, आता संध्याकाळी करावं लागणार, अजून टाइम आहे.
मी नाही केली ना आज.
तुम्हाला कुठं ध्यान आहे एवढं? तुम्हाला ध्यान असं आजकाल
आज रविवार होता, मी विसरून गेलो.
मी गेली ना.
हा का? कोणाला पागल म्हणतंय? हा
आजारी पेशंट असं राहतं का शिवाय द्यायचं? येडं
पेशंटला पोट राहिलं पेशंटचं, तेव्हा पेशंट असं बोलतोय. अरे बा सब्जी सब्जी संपत नाही का तुझी सब्जी? कोणाला पागल म्हणतोय?
येडं ते.
आमचं बाळ तरी हुशार आहे. तर मित्रांनो खूप गरम होते आज, खूप पाऊस आला होता जोरदार, पण परत लवकर उघडला. पण आहे ना, मी आणि
आय
पागल नाही मानायचं.
म्हणजे का?
अरे शिवम लागलं म्हणायला आपण पागल.
तर भांडे लावून घ्यायचे आता. भांडे एवढे धुवून झाले किती वेळचे, अजून मान्यला काय भांडे लावून नाही झाले. केव्हा भांडे लावून होणार आहे?
एवढंच घेतले लावायला म्हणून कवा लावून होणार आहे. एवढंच लावायला घेतले झाडून झाडून आवरा कर.
पटापट पटापट काम करायचे, पटापट.
मला ते माझं पाहून घेईन मी कधी करायचं का तुमचं पहा तुम्ही.
मी पाहतोय माझे.
माझं नाही इथं व्हिडिओ काढायचा, इकडे जाऊन.
हा, तर आज पानं बनणार आहे आपल्या आळूचे. तर आपल्या शेती शेतीमध्ये निघले, आपल्या परस बागेमध्ये आळू लावले आपण, तिथं चार पानं निघले आज.
परत बागेत निघले तर
कुंडी आणायची रे, ती कुंडी आणली का मस्त बघ, माती किती आणायची मग त्याच्यात लावायची. हे यांचे कंदले भारी, ते बारीक पानं येते पाहिजे ते.
ते बरोबर ते ते नाही ना कोणते पण एक तर लागून तिथे भरपूर होत.
ते कुठून आणले त्यांनी? त्यांचं एक चोरून आणा वाटतं तिथून. हा ना?
ते गावाला गेले ते वाटलं ना, पण म्हणलं नको कोणी देईल खाणं देतील ते एक कण मागितलं देतील.
नाही नाही, एक कंद आणलं आणि त्यांचे सगळे जळून गेले, मग ते म्हणशील नजर लागली. त्याच्यापेक्षा नाही मागे नाही ना. कधी कधी असं होतं ना, आपण त्यांच्याकडून एक आणायचं आणि त्यांचे सगळेच संपून जायचे.
होत तुमको द्यायच व्हायची होय अशी बोलती बाई. मला शिवमची मम्मी तुमको एक कर द्या हमारे सब गई. बडबड करून
अरे इकडे बसले का तुम्ही? काय जेवण करायला बसले का?
पंक्तीला बसले ते इकडे संडास बाथरूमच्या समोर.
हा, काय काय करते तुम्ही तिकडे? बनाना
सब्जी विकायला बसले का इकडे? हा सब्जीच विकतो सारखा.
हे उधर प्याज प्याज.
नाही का कांद्यांमध्ये खेळायचं नाद नकला पाहिजे.
हा, तर हळूहळू सर्व भांडी लावून झाली.
ते दोघांना लावावं लागत इथं कुठं काय ठेवायचं काय काय पटापट लावायला इथं काय यंत्र आहे.
हां बरोबर. तर मित्रांनो, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.